पत्रकार राजेश ढोले धम्मभूषण पुरस्काराने सन्मानित. वटफळी नेर येथील 34व्या धम्म परिषदेमध्ये विविध मान्यवरांच्या हस्ते झाला सन्मान सोहळा संपन्न. पुसद तालुका प्रतिनिधी, रिपब्लिकन वार्ता वृत्तपत्र व वृत्तवाहिनीचे विदर्भ उपसंपादक तथा दैनिक सुवर्ण महाराष्ट्र पुसद तालुका प्रतिनिधी तसेच सामाजिक, सांस्कृतिक तथा विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुसद तालुक्यातील लक्ष्मीनगर बोरगळी निवासी उपासक राजेश मोतीराम ढोले सहपत्नी सहकुटुंब यांना महाबोधी बहुउद्देशीय संस्था अमरावती शाखा वटफळी यांच्या वतीने धम्मभूषण पुरस्कार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी 34व्या धम्म परिषद वटफळी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ येथे विविध मान्यवरांच्या उपस्थित हा सत्कार सन्मान सोहळा संपन्न झाला. या धम्मपरिषदेला विविध मान्यवर, देश विदेशातील भिक्खू संघ, सामाजिक न्याय विभाग तथा महाबोधी बहुउद्देशीय संस्था अमरावती शाखा वटफळी यांचे प्रमुख मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष भदंत डॉक्टर नागाघोष महाथेरो, उपाध्यक्ष भदंत डॉक्टर हर्षबोधी महाथेरो, PhD Pali तथा बुद्धिझम व इतिहास MPhil, संस्थेचे सचिव डॉक्टर HR Dhammadeep Mahathero, अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी स्मारक, महू, मध्य प्रदेश इत्यादींच्या अध्यक्षतेखाली सन्मानपत्र व ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. 34व्या धम्मपरिषदेचा आपल्या समाज बांधवास धम्मभूषण पुरस्कार मिळाल्याने पुसद तालुक्यातील समाज बांधव तथा इष्टमित्र परिवार तसेच सामाजिक क्षेत्रातील विविध मंडळी सदर पुरस्कार मिळाल्याने सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आई काय करता का? दोघं उभे राहा. वैद्य मॅडम, पुढे या जरा. नाही नाही, यांचा कोणता आहे? तुम्ही बाजूला.